मी त्यांना म्हटलं होतं की अशा राजहट्टानं काय लाभणार, ज्यानं मुलीचं जीवन पणाला लागेल.
धीर धरा ताई, हा समय अधीर होण्याचा नाहीये.
खूप झालं, आता अधिक उपहास न होणं चांगलं. देशोदेशीचे आणि द्वीपा द्वीपाचे मोठमोठे राजे आणि राजकुमार माझं पण ऐकून या स्वयंवरास आले आहेत. मी हेही बघतो आहे की या सभेत न केवळ मानव तर काही देव आणि दानवही मनुष्यरूप धारण करून आले आहेत. परंतु मला अति दुःखानं म्हणावं लागतंय की आपण आपल्यालाच पराक्रमी, परमवीर, शूरवीर म्हणवणाऱ्या या साऱ्या लोकांच्या गर्दीमध्ये.